पुन्हा एकदा भिडले Raya आणि Manjiri, दोघांनी मिळून केला घरात तमाशा. yed lagal premach शोची गोष्ट खूप जास्त इंटरेस्टिंग होत आहे आणि अशातच येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की Manjiriला बघायला घरी पाहुणे आले आहेत आणि त्यांनी Manjiriच्या संस्कारावरच बोट ठेवलं. त्यानंतर Manjiri सुद्धा भडकते आणि ती म्हणते, मी बाजारात ठेवलेली वस्तू नाही जे तुम्ही विकत घेत आहात. Manjiri त्यांना सडेतोड उत्तर देते. तेव्हा तेही म्हणतात की तुझ्या आईबापांनी तुला हेच संस्कार दिले आहेत का? तितक्यातच Rayaची तिथे एंट्री होते आणि Raya सुद्धा Manjiriला नको नको ते बोलतो, पण Manjiri त्याचा एक शब्दही खाली पडू देत नाही आणि Manjiri Rayaला सुद्धा सडेतोड उत्तर देते. दोघांमध्ये भिडंत आपल्याला बघायला मिळत आहे. दोघं समोरासमोर आले आहेत आणि दोघांमध्येही आता चुरस रंगली आहे, जिथे दोघंही एकमेकांना नको नको ते बोलत आहेत. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की Raya आणि Manjiriमध्ये झालेला हा राडा काय रूप घेतोय. सध्या तरी Manjiriच्या लग्नात पुन्हा एकदा अडथळा आलेला आपल्याला दिसत आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी? Raya Manjiriच्या या केमिस्ट्रीवर तुम्हाला काय म्हणायचं आहे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.